आहा हा हा हा, सुक्क मटण तयार झालेलं आहे आणि माझी नळी पण वाट बघते बघा. हाय हाय, भरलेली आहे बरं का नळी, नका काळजी करू. आहा हा. हम्म. आज रंजिताने द थाळीच्या किचन मध्ये पिठलं बनवलेलं आहे. तर ही तयार झालेली आहे जत्रा मटण थाळी. आहा हा हा, पक्का पडवला त्याला, बड्डा फोडून काढला त्याचा. मग नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita आणि मी आज आलेली आहे कोल्हापुरामध्ये. कोल्हापुराचा नादच खुळा आहे बघा, इकडचं सगळंच लई भारी आहे, तर काय सांगू तुम्हाला. आणि मला जेव्हापासून कळाले की इकडे ना कोल्हापुरामध्ये जत्रेमध्ये जावंच नाही लागत जत्रेत थाळी खायला, मग म्हटलं चला आता कोल्हापुरात आलेलीच आहे, मग जरा जिभेचे चोचले पण पुरवावेत, तर चला द थाळीमध्ये आणि पाहूया आपण यांच्याकडे जत्रेतल्या थाळीमध्ये काय काय आहे. चला अजून काय आहे ते बघूया. या या या. हे बरं आहे, जिना पण आहे आणि लिफ्ट पण आहे. मी आपली लिफ्टने जाते. बाय. हा आले बाबा. पायऱ्या पण आहेत आणि लिफ्ट पण आहे. क्लोज. चला. अच्छा, टुडे स्पेशल पण आहे बघा, मटन अळणी भात, मटन चॉप्स फ्राय, मटन लोणचं. अरे इथे मासे पण आहेत, पण मासे खाण्यासाठी मी काही इथे आले नाही, मी इथे स्पेशली आले जत्रेतली थाळी खाण्यासाठी. हे बघा, आहा मटन फ्राय मसाला, हा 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 थाळी, कोल्हापुरी थाळी बरं का. चला आज जाऊया पहिले, गर्दी आहे आज. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार.
अच्छा, मी ऐकलं इकडे जत्रेतली थाळी मिळते.
हो आहे की मॅडम, आपली स्पेशल आहे जत्रा थाळी.
अच्छा, आता तुम्हाला ना एक बाहेर बोर्ड लावायला पाहिजे की इथे जत्रा थाळी मिळते असं.
कॉल नाक्याने सर आले की तुम्हाला राजगौरव कार्यालय लागेल, तिथून जर आला कदमवाडी रोड लागतो. कदमवाडी रोड आलं की आपलं हॉटेल उजव्या साईडला फर्स्ट फ्लोअरला आहे.
फर्स्ट फ्लोअरला आहे.
फर्स्ट फ्लोअरला आहे.
ओ अच्छा अच्छा. आणि किती वर्ष झाले आपल्या हॉटेलला?
म्हणजे एक आठ वर्ष झाले. आठ वर्ष.
अच्छा, आठ वर्ष झालेली आहेत. क्या बात आहे.
हो, आठ वर्ष. हा आपला टेरेस रेस्टॉरंट आहे. हा आता कमीत कमी आपले साठ लोक इथं अट ए टाइम बसू शकतात.
अच्छा, आम्ही किचन बघू शकतो का?
हा बघू शकतो ना.
आता मी आहे त्या थाळीच्या किचनमध्ये, तर चला बघूया या किचनमध्ये काय काय शिजतंय आणि कोणती कोणती थाळी तयार होते. हे बघा, थाळी लावायचं काम चालूच आहे इथं. चला या. हा बघा, हा आहे इथे तांबडा रस्सा आणि हा अक्षरशः संपत आलेला आहे. हा टोप पूर्ण भरलेला असतो, तो आज संपत आलेला आहे कारण मी उशीर आली आहे. आता द थाळीमध्ये मस्त तांबडा पांढरा रस्सा वरपायचा.
हा आपला थाळीचा तांबडा रस्सा आहे.
अच्छा, हा थाळीचा तांबडा रस्सा, आहा हा, गरम गरम. आणि हा इथे आहे पांढरा रस्सा, हा बघा मस्त गरम गरम.
पांढरा रस्सा.
माझा आवाज तुम्हाला थोडासा बदललेला वाटतोय का? ते काय झालं ना, प्रवासामुळे मला थोडं सर्दीसारखं फील होतंय, पण आता मला शंभर टक्के खात्री आहे का ही सर्दी माझी उद्या गायब झालेली असेल, कारण मी तांबडा पांढरा रस्सा वरपणार आहे.
हा, पांढरा पिलेला मटन किमा.
हा आहे मटन किमा. हा बघा मटन किमा आहे इथे आणि हा आहे ग्रेव्ही.
ही ग्रेव्ही ग्रेव्ही
अच्छा, ही आहे ग्रेव्ही. अच्छा, आणि इथं काय ठेवलं आहे?
हे व्हेजचं आहे मॅडम.
अच्छा, व्हेज पण आहे का आपल्याकडे?
हो हो हे पनीर बटर मसाला, हे मिक्स व्हेज आहे आणि दाल फ्राय.
हे आहे मिक्स व्हेज आहे, दाल फ्राय आहे. अच्छा, म्हणजे पाच जणांमध्ये एखादा मित्र जर व्हेज असेल त्याच्यासाठी कॅन्सल नको व्हायला, पार्टी कॅन्सल नाही करायची, तू चल दल थाळीमध्ये.
ज्याच्यासाठी सोय केले. कॅन्सल नाही नाही.
काय परफेक्ट. माझ्यासोबत आहे तिकडचे शेफ संतोष दादा. काय दाखवणार आहेत आपल्याला तुम्ही?
मटन फ्राय हा आपला फ्रायचा मसाला आहे.
अच्छा, तेल बी टाकायची गरजच नाहीये, सगळं रेडीच आहे यामध्ये.
नाही नाही, सगळं रेडी आहे.
आणि हा स्टॉक.
स्टॉक थोडा
अच्छा, तुम्ही इथे कधीपासून आहात?
ओपनिंग बघ.
ओपनिंग पासून आहात. हा दादा, sorry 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 sorry. हा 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 काय हो, शिंक यायला लागली इथं.
होय, आपले ते मसालेच त्या हिशोबाने आहेत. तिखट कोल्हापुरी जी घरगुती चटणी जी आहे ती
आ, ते लाल तिखट मसाल्यांचे असा गरम मसाले नाही टाकले याच्यात
लाल तिखट म्हणून. नाही नाही नाही, गरम मसाला कोणतेही नाही.
असा.
आमची मोनोपॉली म्हणजे आम्ही तांबडा मसाले, कोणताही खडा मसाला वापरत नाही.
हा हा,
नाही, गरम मसाला खडा मसाला कोणताही वापरत नाही. सगळं जेवण बनतंय ते प्रॉपर चटणी, घरगुती चटणी जी आहे कोल्हापुरी मसाला कांदा लसूण, त्यात जे इन्क्लूड मसाले आहेत त्याच फ्लेवरवर आपण तांबडा रस्सा असू दे, ग्रेव्ही असू दे, मटन फ्राय, त्या फक्त चटणीवर.
अच्छा, त्याच्यातच बनवता. हा, सगळं बनवतात. अच्छा अच्छा, हा हा. जी कोल्हापुरात जेवण बनवताना वापरली जाते गावामध्ये, घर घरामध्ये, तर तशी ही चटणी इथे जेवणामध्ये वापरली जाते बघा.
चटणी हे आपले सगळ्यात सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे.
आहा हा हा हा, सुक्क मटण तयार झालेलं आहे आणि माझी नळी पण वाट बघते बघा. आहा हा. आता काय बघणार दादा आपण?
बेसन थाळी आहे ऑर्डर,
अच्छा, ठेचा किती टाकायचा?
एक चमचा टाक.
एक चमचा ठेचा. काय चुकलं तर सांगा मला कसं करायचं बरं का.
हो,
हळद
हां, बेसन पाणी,
किती चमचे टाकू दादा?
हां, अजून थोडं
अच्छा, साईडला लागू नाही द्यायचंय ताई. अच्छा, असं चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. ओके, हा हा, करा करा.
गरम पाणी.
मीठ आता टाकलं बरं का.
हम्म,
आज रंजिताने द थाळीच्या किचन मध्ये पिठलं बनवलेलं आहे. ओ, तूप पण टाकता ह्याच्यामध्ये अजून का?
हम्म, बस.
ओके, मिक्स करायचं का?
हम्म,
ओ, झालं का?
येस.
का अजून व्हायचंय?
नाही झालं.
झालं. हे बघा, मी बनवले पिठलं. दा सगळं बघून झालेलं आहे. आणि इथे सगळ्या मावश्या मस्त छान चपात्या बनवतायत आणि मोठ्या मोठ्या चपात्या बनवत आणि ते भाकऱ्या बनवतायत. आता पण हाताने अशा थापून थापून मला द्यायचं का जरा बनवायला?
हाय.
हा, शिकवाल का मला? तुमच्या एवढी भारी नाही येत.
हा हा, बसा बसा मॅडम.
मावशी हात धुवून आली बरं का. बसू का?
हा बसा.
अया बाबा, तुमच्या एवढी तर भारी नाही येणार, पण शिकवा मला.
हा हा हा, हे एवढा गोळा घ्यायचा.
हा हा, आता
हा,
आता हा पीठ टाकलं.
त्याच्यावर थोडंसं पीठ टाका. हा हा, असं बडवा.
आता हाताने का
हा, बडवा.
बडवू? आम्ही लाटून करतो, त्याला बडवतच नाही आम्ही.
<laughs>
हा त्याला हलका हलका करायची सवय आहे ना, असं जोराने नाही बडत ते. बघा, हा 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 पक्का बडवला त्याला, पड्डा फोडून काढला त्याचा.
हा हा, मग ह्याला म्हणायची भाकरी.
हम्म अरे आओ, एकदम पातळ भाकरी आहे हा, हे बघा एकदम पातळ आहे. आता ही उतरवली ना तव्यावरून, एकदम पातळ आहे. काय भारी बनवली हो.
कर्नाटक विजापूर भाकरी म्हणायचं ह्याला. ए ते हे दे ग्लास दे.
आता रोज येऊ का? मला नाही शिकवत, तुम्हाला शिकवतात. आता ते तुम्हाला फॉरवर्ड केलं आणि मला आता ते
हा, शिकलं की नाही आता? आता फुलली बघ.
आले आली शिकली बाबा. हे दुर्लक्ष करा, हे माझ्या अंगठीमुळे झालंय, पण चांगली बडवली आहे बघा,
मस्त झालं.
है ना?
हे आहे ना असं, एक मिनिट
हा बाबा बाबा लई मार मिळतो ह्याला.
असं ह्याला पीठ घाल.
काय म्हणते, हे थोडस काढून ह्याला चिटकवू का?
राहू दे.
ऑपरेशन केलंय त्याचं, ऑपरेशन थोडस थोडस ऑपरेशन करायला पाहिजे नाही का?
आता टाकायचं.
हा आता टाकते मी. हा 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 सांगा कसं टाकायचं?
हा, एक मिनिट, एक मिनिट. हा हा, तिथं हात घाला असं.
हा असा.
हा हा, तसा. हा, हळू टाका.
हे दाबून नको सा जाईल.
हा बघा, शिकवली का नाही मला कोल्हापूरची भाकरी? जरा क्रॉस पडली आहे पण ठीक आहे,
नवीन म्हणल्यावर जरा शिकून घ्यायला लागते ना.
शिकून घ्यायला लागतात. एवढ्या लोकांना शिकवलंय त्यांनी.
हो हा
चपाती करपली तिकडे माझ्याकडे बघता बघता, माझ्याकडे बघता तर तुम्ही चपात्या करपून ठेवा. ही बिजापूरची भाकरी आहे बरं का, कर्नाटक बिजापूरची. मी पहिल्यांदा केले, ह्यांनी शिकवलंय मला.
हा,
हा thank you. हा thank you.
thank you madam.
कुठे ठेवायची आता ही भाकरी?
घेऊन जावा घरी.
मीच खाते माझी भाकरी.
अहो.
चला. आणि इथे तयार केला जातोय तांबडा पांढरा रस्सा. ह्याच्यामध्ये पण बघा मिरची आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, काळी मिरी आहे, वेलची आहे, अजून काय आहे? सिक्रेट मसाला आहे नाही का?
न
बरं टाक.
हा मटनचा स्टॉक आहे.
अच्छा मटनचा स्टॉक केला बघा.
हा पांढऱ्याचा मसाला आहे.
हा आहे पांढऱ्याचं वाटण.
पांढरा.
हा बघा, आणि हा इथं तयार झालेला आहे कोल्हापूरचा पांढरा रस्सा.
आपण ही छोटी क्वांटिटीमध्ये बनवला आहे, भले ते दोन वेळा तीन वेळा लागू दे, आपण ते बनवतोय.
बरोबर, पण तुम्ही छोट्या क्वांटिटी मध्येच बनवतात.
मोस्टली आपण आपल्या गेस्टना गरम गरम आणि
हे बघा माझ्या समोर हा दोन वेळा बनवला राईस बरं का, आता ही तिसरी वेळ आहे.
आणि हा आता ही दुसरी वेळ आहे, म्हणजे मी किचन मध्ये उभी आहे तेवढ्या वेळात हा दुसरा वेळा बनवला जातोय.
हां,
पांढरा रस्सा
हे सगळ्यात मोठं म्हणजे आपलं एक हे आहे, म्हणजे जो आता आपलं नाव झालंय, ब्रँड जो झालाय त्याच्या मागचं एक मोठं हे राज हे आहे की आपण कोणतीही गोष्ट बनवून ठेवत नाही बल्कमध्ये, ताजी ताजी बनवून.
बनवून ठेवत नाही, ताजी ताजी बनवून सर्व. हे खूप महत्वाचं आहे की बनवून न ठेवता भला थो भले थोडा वेळ होईल आणि कस्टमरलाही सांगा तसं की बाबा थोडा वेळ लागेल, जरा थांबा, छान गरम गरम आणि जास्त चविष्ट मिळेल, बरोबर की नाही?
गरम. हो बरोबर.
तर ते क्वालिटी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. चला आता काय बनवायचं दादा?
आता आपण मटन चॉप्स तूपमध्ये बनवतोय आपण, फ्रायचा मसाला.
वाटण, लाल तिखट, लाल तिखट.
मेन चव आहे ती तूप आणि आपला फ्रायचा मसाला.
अच्छा, तूप आणि फ्रायचा मसाला.
हा कांदा लिंबू, या अंडा करी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, मटनचा खिमा, चॉप्स, पुलाव राईस, ज्वारीची भाकरी. हे आपली रेडी झाली चॉप्स थाळी. कांदा लिंबू, ही अंडा करी, मटन फ्राय, हा पांढरा रस्सा, ही सोलकढी, हा मटनचा खिमा, ही आपली जत्रा मटन हंडी, रश्श्यामध्ये मटन गावरान, हा आपला पुलाव राईस, ज्वारीची भाकरी, जत्रा मटन थाळी.
ओ ही तयार झालेली आहे जत्रा मटण थाळी. इथे काही कस्टमर आहेत जे जेवायला बसले आहेत, तर त्यांना आपण विचारूया त्यांना इकडचं फूड कसं वाटतं.
आम्ही तरी सध्या पुण्याहून इथं मटणच खायला आलोय.
अच्छा, पुण्याहून इथे मटण खायला आलेले आहेत.
इथला मटन पुलाव, चिकन आणि सगळ्यात मस्त म्हणजे इथला मटन खिमा.
हा, अच्छा, मटण खिमा आवडला. अरे वा, must try.
एक नंबर आहे mutton keema, must try.
तुला काय आवडलं?
तांबडा पांढरा रस्सा.
तांबडा पांढरा रस्सा, परफेक्ट बोललास.
पांढरा रस्सा पण चांगला आहे, क्वालिटी आहे.
हा
तांबडा पण क्वालिटी आहे. म मटणाचं जे फ्राय मटण घेतलं आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे.
हा
मटण चांगलं शिजलेलं आहे, क्वालिटी चांगली आहे.
हा, तुम्हाला काय आवडलं दादा?
मस्त सगळं. मी नेहमी नेहमी येतो इथं.
अच्छा, तुम्ही नेहमीच येता.
नेहमी नेहमी येतो.
मग नेहमी आल्यावर तुम्ही काय डिश, कोणती डिश जास्त खाता?
Mutton fry.
Mutton fry.
हां,
दादा तुम्हाला काय आवडलं इकडचं?
सगळंच आवडलं, मस्त.
सगळाच आवडलाय. थाळी थाळी थाळी, जत्रा जत्रा जत्रेतली थाळी, जत्रा स्पेशल थाळी.
थाळी थाळी थाळी, मटन डिलक्स थाळी.
थाळी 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 मटन चॉप्स थाली.
थाळी थाळी थाळी, मटन फ्राय थाळी.
एवढ्या सगळ्या थाळ्या आलेल्या आहेत द थालीज मधली. आता मी कोणती थाळी आज चव करायची आहे?
मटन डिलक्स खाऊ मॅडम, मटन डिलक्स.
मटन चॉप्स थाळी खावा मॅडम, मटन चॉप्स थाळी.
नाही नाही, मी तर आज द थाळी मधली जत्रा थाळी चव करणार आहे बघा. हा हा हा, चला मी जाते, चला.
जत्रा स्पेशल थाळी, डिलक्स थाळी, चॉप थाळी, थाळी स्पेशल थाळी आणि ही आहे इथे मटन थाळी. तर सगळ्या थाळ्या माझ्यासमोर लावल्या आहेत, पण मी मगाशी यांना सांगितलं होतं ना की मी फक्त आणि आज फक्त जत्रा स्पेशल थाळीच चव करायला आलेली आहे बघा. तर मला तर बाबा जत्रा स्पेशल थाळीच खायची. ही घेऊन जावा बरं, ही पण घेऊन जावा बरं, ही पण घेऊन जावा आणि ही पण घेऊन जावा. जत्रा स्पेशल थाळीमध्ये काय काय आहे?
गावाकडचं वाट्याचं मटण जे असतंय त्याच्या ती कन्सेप्ट आहे आपली.
हा, अच्छा
आपला तांबडा रस्सा आणि हा गावरान रस्सा हा दोन्ही फरक आहे.
अच्छा
रेग्युलर थाळीला जो तांबडा रस्सा येतोय हा डिफरंट आहे आणि ह्या थाळीचा जो रस्सा आहे तो डिफरंट आहे.
अच्छा,
हे आपलं युनिक म्हणजे आपली सिग्नेचर डिश आहे आपल्या हॉटेलची.
Signature dish
त्याचबरोबर कोल्हापुरात आलाय तर तुम्ही आपले चॉप्स ट्राय करावेच लागतात.
असं आहे का? बरं बरं, येऊ देत मग.
येस.
अच्छा, ह्याच्यामध्ये हे
यामध्ये अंडा करी आहे, मटन फ्राय आहे, पांढरा रस्सा आहे, सोलकढी आहे, मटन खिमा आहे, राईस आहे आणि भाकरी आहे.
चला, तर आज मी खाणार आहे गावरान जत्रेतलं मटण, वाटपाचं मटण, वाटपाचं मटण. ठीक आहे. सगळ्यात छान ही गरम गरम भाकरी आहे, भाकरीचे छान तुकडे करते. असंच करायचंय ना? हा बरोबर ना? हा बघा बघा, माझ्याकडनं काय चुकलं बिकलं तर मला सांगा तुम्ही. तसं खरं ती अशी करून पूर्ण कुस्करली जाते, पण त्याच्यासाठी भाकरी आपण एकदम छान अशी कडक करतो ना तेव्हा ती जास्त मजा येते. ती प्रॉपर अशी कडक कडक त्याच्यामध्ये अशी कुस्करली जाते बघा. आणि ह्याच्यामध्ये छान जत्रेतलं मटण गरम गरम. हा बघा, आता रस्सा भरपूर येणार आहे आता. त्याआधी मी जरा ना चमच्याने चमच्याने हा बघा असा गरम गरम रस्सा ह्याच्यात टाकायचा. नळी नळी दिसलेली आहे इथं, आणि गरम गरम रस्सा ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मी. हा हा हा, ही भाकरी छान मस्त रश्श्यामध्ये अशी नरम झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग हम्म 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 हम्म. कोल्हापुरी चव म्हणजे तिखट नव्हे बरं का, हे एक स्पेशल चव असते. हा हा हा, हम्म, भारी ठसका लागलेला आहे मला. आणि जी चव आहे ना, खरं तर ही चव चाखण्यासाठी मला जत्रेला जावं लागणार होतं, पण द थाळीमुळे जत्रेतली चव मला हॉटेलमध्येच मिळते बघा. हा हा हा, मी तुम्हाला सांगते, कोल्हापुरात आलायत द थाळीला या आणि जत्रेतल्या थाळीची चव करा. आणि याची जी चव आहे ना ती फुल पैसा उचल्या. बाकीचं तर मी अजून काही टेस्ट केलेलंच नाहीये, म्हणजे मी या मटणाच्याच प्रेमात पडले बघा.
हम्म, हे बघा, छान नळी पण दिली आहे बरं का मला, thank you. हा हम्म आणि हं हम्म हे मटण असं शिजलंय, हे जे असं होतंय ना बाजूला असं, कारण ते तसं छान शिजलं गेलेलं आहे, हे खूप गरजेचं आहे. हाय हाय भरलेली आहे बरं का नळी, नका काळजी करू. हा हा हम्म जसं की मी तुम्हाला आल्याला सांगितलेलं, मला थोडंसं सर्दीचं फील होतंय, तर गरम गरम पांढरा रस्सा. हा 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 वा बाबा वा, काय चव आणली आहे कोल्हापूरच्या ना पाण्यालाच भारी चव आहे बघा. मला चॉप टेस्ट करायचं आहे, ही चव मी मिस केली असती जर मी आज हे टेस्ट नसतं केलं तर. चॉप अप्रतिम टेस्ट आहे, अप्रतिम. म्हणजे तुम्ही जत्रा थाळी घ्या आणि त्यासोबत चॉप फ्राय घ्या. हा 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 हम्म अब मजा आया दादा, खूप छान टेस्ट आहे, खूप छान, अप्रतिम चव आहे. मी आता छान गरम गरम जेवण जे आहे ते अगोदर मनसोक्त जेवून घेते, तरी एकदा ऍड्रेस सांगा, या इथे या.
कावळ्या नाक्यापासून जो तावडे हॉटेलकडे रोड जातोय तिथं राजगौरव कार्यालय आहे, तिथून कदमवाडी जो रोड आहे तिथंच आपलं the Thalis हे हॉटेल आहे.
आणि नाद खुळा टेस्ट आहे बघा, नाद अप्रतिम. तुम्ही पण या आणि तुम्ही पण तुमच्या घरच्यांना सगळ्यांना, भाऊ मंडळींना वगैरे सगळ्यांना खुश करा. बाय. अरे बाय, अरे बाय बोलली ना, चल बाय.